शेतकरी मित्रांनो, यंदाच्या हंगामामध्ये टोमॅटोची लागवड मोठ्या प्रमाणावर झाली आहे आणि यंदा टोमॅटोला चांगला दर देखील मिळेल असा अंदाज अनेक टोमॅटो शेतकऱ्यांचा तसेच व्यापाऱ्यांचा देखील आहे. या हंगामामध्ये अनेक शेतकऱ्यांनी आरडोर सीड्सच्या गुरुवानाची मोठ्या प्रमाणावर लागवड केली. त्या पाठीमागील कारण म्हणजे हा गुरुवान रोगाला अतिशय दणकट आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना होणाऱ्या मोठ्या खर्चाची बचत होते. याचं एकरी उत्पन्न हे 35 ते 40 टनापर्यंत निघतं. गुरु टोमॅटोच्या एका फळाचं वजन हे 80 ग्रॅम ते 100 ग्रॅमपर्यंत येतं आणि प्लॉटमधील सगळ्याच फळांचा आकार हा एकसारखा राहतो. त्यामुळे टोमॅटो पिकातील तज्ज्ञ शेतकरी आरडोर सीड्सच्या गुरु टोमॅटोची आवर्जून मागणी करतात. गेल्या वर्षी देखील या वाणाला इतर वाणापेक्षा व्यापारी 2 रुपयांचा दर जास्त देत होते, कारण त्याचा कलर, आकर्षकपणा आणि टिकवण क्षमता इतर वाणांपेक्षा जास्त आहे. गुरु हा वाण इतर टोमॅटो वाणांचा गुरु आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही गुरु टोमॅटोची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच कृषी मंत्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.